भारतातील सर्वात मोठा महामार्ग दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे. आणि सध्या आपण चाललो ते नांदगावच्या पुढे आपण आलेलो आहोत. आणि तुम्ही पाहू शकता कामे कशी सुरू आहेत ते. दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे ज्याला JNPT vadodara असे देखील म्हटले जाते आणि हा भारतातील सर्वात मोठा महामार्ग बनत आहे. तुम्ही पाहू शकता bhiwandi wada road आणि bhiwandi wada रोडवर आपण आता हा जो रस्ता बनत आहे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे, त्या रस्त्यावर प्रवेश करीत आहोत. आणि अरे बाप रे बाप, हा भारतातील सर्वात मोठा महामार्ग बनत आहे. आणि याची जी जेव्हा मुंबईहून किंवा भिवंडीतल्या लोकांचा जेव्हा प्रवेश करत असेल तेव्हा कुक्षे या ठिकाणी इंटरचेंज बनत आहे. साईधाराच्या ठिकाणी समृद्धी महामार्गाचा इंटरचेंज बनत आहे. तर साईधाराच्या थोडा अगोदर वडप्याची जी टेकडी आहे त्याच्या बाजूलाच जिथे गोदरेजचे वेअरहाऊस आहे अशा ठिकाणी कुक्षे म्हणून गाव आहे, त्या कुक्षे ठिकाणी कुक्षे इंटरचेंज बनत आहे. तो कुक्षे इंटरचेंज म्हणजे तुम्ही पाहू शकता इथे कामे सुरू आहेत दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचे. आणि ते दिल्ली मुंबई एक्सप्रेस हा कुक्षे इंटरचेंजच्या ठिकाणी आपल्याला मुंबईकरांसाठी प्रवेश राहणार आहे आणि जे दिल्लीवरून येतील त्यांच्यासाठी मुंबईसाठी एक्झिट राहणार आहे. तुम्ही बघू शकता सिमेंट कॉन्क्रीटचे बरेचसे कामे झालेले आहेत आणि या ठिकाणी कमान लागलेली आहे. या ठिकाणी कदाचित आपला बोर्ड लागतील किती किलोमीटरवर मुंबई आहे किंवा JNPTला किती किलोमीटर अंतरावर तुम्हाला JNPTला जावे लागेल, असे सर्व इथे बोर्ड लागले जाणार आहेत. आणि बहुतेक रस्त्याचे सर्व कामे झालेले आहेत. जसे की मी तुम्हाला याच्या अगोदर सांगितलं होतं, तुम्हाला मी लवकर दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचा अपडेट देईल. हा एक छोटासा अपडेट दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचा. RCCचे पूर्ण काम झालेले आहे आणि रस्त्याच्या मधोमध जे डिवायडर आहेत त्या डिवायडरमध्ये झाडे देखील लावलेले आहेत. आणि इथूनच पुढे आपण गेलो का त्या ठिकाणी ट्रकसाठी ट्रक वे असे बनवलेले आहे, ज्या ठिकाणी जेव्हा लांबून ट्रक्स वगैरे येतील त्यांना आराम करण्यासाठी ते वे बनवली जाणार आहे. ते देखील मी आता तुम्हाला दाखवणार आहे. आज दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे आपण bhiwandi wada महामार्गावरनं प्रवास करत असताना महापोलीच्या अगोदर एक आनगाव इथनं जेव्हा एक रस्ता आहे त्या ठिकाणी गेलेलो आणि म्हणजे हा रस्ता पूर्णपणे तयार झालेला आहे. आणि वज्रेश्वरीहून येताना वज्रेश्वरी या ठिकाणी एक उतरण आहे. वज्रेश्वरीच्या ठिकाणी देखील एंट्री एक्झिट आहे. जर bhiwandi जायचं असेल तर तुम्ही वज्रेश्वरी या ठिकाणी एक्झिट जी आहे तिथनं उतरून तुम्ही हा जो जुना bhiwandi wada महामार्ग या ठिकाणाहून भिवंडीत प्रवेश करू शकता. असा एक छोटासा अपडेट हा दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे. ज्या ज्या ठिकाणी ब्रिज बांधले जाते त्या त्या ठिकाणी तुम्ही एक लक्ष घ्या, ब्रिज जिथे जिथे ब्रिज बांधलेले असतात त्या ब्रिजवर डांबरीकरणाचा रस्ता असतो. याबाबत जर कुणाला काय माहिती असेल की ब्रिजवरच का डांबरीकरणाचा रस्ता केला जातो त्याबाबत जर माहिती असेल तर ती कमेंट्समध्ये जरूर नमूद करावे. आता तुम्ही पाहू शकता प्रत्येक रस्ता हा तुम्ही कुठल्याही रस्ता इथे देखील एक कमान लावलेली आहे. हे बघा कमान लावलेली आहे. इथे तुम्हाला या कमानीवर रस्त्याचे नाव असेल त्याचा तुम्हाला किती किलोमीटर अंतर कुठल्या शहरासाठी एंट्री एक्झिट राहील त्याची देखील माहिती दिलेली असेल. अशा प्रकारे एक छोटासा अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आल्यास सबस्क्राईब करावे. तुम्ही पाहू शकता गाड्या ज्या आहेत या गाड्यांचे जे वर्दळ आहे, जे वाहतूक आहे ती या रस्त्यावर सुरू झालेली आहे. अनधिकृतपणे का असू ना लोकांना एक जर लवकरच प्रवास करायचा मार्ग उपलब्ध होत असेल तर साहजिकच आहे कुणी उद्घाटनाची वाट पाहत नाही, त्या रस्त्याचा वापर करतात. आणि आपण देखील त्याच रस्त्याचा वापर करून आपण चांगल्या कामासाठी चाललेलो आहोत. आपण चाललेलो आहोत गणपती बाप्पा आणायला आणि ओमकार फ्रेंड्स ग्रुप वेतालपाडा आंबावलेवाडी या ठिकाणच्या गणपती आगमनासाठी आपण चाललो असताना दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचा आपण वापर करीत आहोत. एक छोटासा व्हिडिओ आपल्यासाठी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनलवर पहिल्यांदा आल्यास तर सबस्क्राईब करावे. खास आपल्यासाठी आपली मराठी नेहमीच नवीन नवीन रस्त्याचे अपडेट घेऊन येत असतो आणि आज दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेचा अपडेट असा एक छोटासा व्हिडिओ तिथेच संपवतो. त्यानंतर पुढील व्हिडिओत आपण याच्या पुढील जो अपडेट येतो घेऊयात. आणि शक्यतो आपण हा जो वाडा bhiwandi रोड आहे या महामार्गावरून जो कुकसे इंटरचेंज आहे तिथपर्यंत आपण प्रवास पुढील अपडेटमध्ये करूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.